आता चाललं का आणि पुसून रोसून. अगं बाई, काय करू आता, पाय मोडला का तुला? काम तर एक तर धडाचं होत नाही.
लागलं का तुम्हाला?
अरे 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 अरे, मोडला पाय ग बाई. आता कसं काम धंदा करणार मी? ए निमताचे सगुना, आता मुग तोडाय आलाय. कामातले काम तसेच राहणार का आता रानातले? अहो पाय मोडून टाकला ना तू, फरशी पुशीत बसली. हा बघ बरं, पाय तुटला माझा. हे खिकडून किती लागले. आता मुगा आलाय तोडायला. रानातले काम आले तर बाईनी मला लंगडी करून ठेवली ना. ही माझा देखना दिवा घरात आणून ठेवलेला लेकानी माझ्या. काय करू आता, पाय मोडला माझा. ओ कोण नीट, तू नीट करशील का बापाच्या घरी?
बर मी म्हणलं होतं का तुम्हाला या म्हणून चलत?
तुला काय यायच्या टायमाला फरशी पुसायची होती.
जर नसती पसली तर आल्या बोलला असतात.
काय दिवा लावलास नुसती फरशी पुसून आणि इथं पाय मोडून.
होईन की नीट मग?
नीट कसा बळच होईन का नीट? आता मला काम धंदा मुक्त तोडायचा आहे, मिरच्या तोडायच्या, वावरातले काम तसे राहते. मी राजा यायला लागलाय ना आता, पाऊस पाणी.
मला माहित होतं होय तुम्ही इथं घसरून पडतान म्हणून.
एवढा निरमा टाकला ना फासा फासा फेस येऊस तर, पाय घसरूस तर. तुला वाटलं तो सासू कवा लंगडी होईन, त्याच्यासाठी तू एवढा निरमा टाकून बसली बघ. आणि माया पाय मोडून आता शेताबाडीतले काम पडले तसेच, माया पायाला कोण नीट करीन?
मला नाही वाटलं कुठशी लागलंय.
हे काय इथं तुकडा पडलाय.
सगळं चांगलं दिसतंय मला.
चांगलं दिसतं तुला? अगं तुला काय म्हणून तुला चांगलं दिसणार नाही, तुझे डोळे फुटले काय पाय तुकडा झाला तरी.
बोलाय बरा जोर येतोय.
बघ कशी हळूहळू भुन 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 काय करते.
कुठे लागले मला दाखवा पहिल्यांदा.
आता ह्यो पाय सरळ व्हाय ना ग, मला उठाई येत आहे का? अरे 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 अरे, नाही उठाय येत.
मरत नाही बाबा.
मारायची वय मला.
काय म्हणलंय म्या?
त्याच्यासाठी प्लॅन केलता काय तो दुश्मननी.
आता रानातल्या कामामुळे झालंय वाटतं हे सगळं.
आता पडले की बाई तुझी फरशी पुसतानी देखना दिवा कवा तरी पुशी ना असा दिवा लावी ती.
मुग तोडाय आलाय, उडीद तोडाय आलाय, खुरपण आली, ते असं आलं की असं होतंय, मला माहिती आहे ते सगळं. नाहीतरी आद्या तुम्ही लय निमताळ्यात वय.
निमतळी वय मी, निमतळी आहे का? हा निमताळे का?
पाय मोडला होता ना,
आणि मग दुखतोय की पाय?
दुखतोय की पाय म्हणजे आता कचकीन उभा राहिलात.
काय दुखतोय? उभा कुठं राहायला येतोय कचकिनी? मग तुझ्या मनाने मी पांगळतच राहावा का?
हो येत आहे उडीत तोडता मग आता
आणि तुला काही दिवा लावायचा आहे घरी?
दोघी तोडू जाऊन.
आणि माझ्या पाय मोडलाय, तू जा आता उडीत तोडायला. आणि तू मलाच तसली काय बोलू नकोस परत उलट पालट, मला आराम करू दे आता.
त्याच्यासाठीच मला माहिती होत.
अगं तुझ्या झिंझ्या धरून नाही वय अशी करावा.
अयो अन्नाचं खारी खोबरं तुम्हीच खातात काय की एवढा जोर येतोय भांडाय बी हाणाय बी.
कुणी आणलं होतं खारी खोबरं? हा तुझ्या झिंझेच्या चिंध्या लुंबीन मी माझा पाय मोडला. आता तुला बघू दे, माझ्या फरशी पुशीत बसलीस ना, माझा पाय लय मोडलाय, आता काय मला काम होत नाही.
तुम्ही झुलत झुलत आलतात
झुलत काय दारू पेले होते वय?
काय माहिती.
झुलत मी यायला तिकडून गावातून आले दळण घेऊन, सगळं तुझ्या हाताखाली करावं लागतं.
दळण बी केवढं मोठं दिसतंय बाय, हे दळणच दिसतंय का?
लय मोठं कवर खाशीन, कवर आणाव तुला, राहून दे, ठेव, राहून दे, कवर खात बस.
लय आत्या तुमच्या अंगात नाटकात काही का म्हणेना.
काय झालं नाटकाला?
हा बसा बसा, पाय मोडला असेल एकदाचा, मोडा ना गेला मोडा, बसा.
माझा पाय मोडे ती वय?
मोडला नाही म्हणलं,
तुला नीटच तोंड ठेव म्हणले मी, माझा पाय मोडू नको आणि काय नको, माझ्या माग कारकासा तो लावला म्हणूनच असं झालंय.
मोडला म्हणलं बा आता मी, मोडा ना कसा गेला म्हणलं, मोडत नाही म्हणलं.
चार कोसाहून आले मी आणि हिथं चार फडके मारीत बसली आणि माझ्यावर रुबाब करते. हिथं पाय मोडला, आता मला दवाखान्यात ह्याच्यात जायचं. तो हात नको लावू माझ्या पायाला, चल जाऊन दे.
एवढा भारी पाय आहे काय?
माया भारी असू नाही तर वक्ता असू, पण तो तर मोडून टाकलास ना.
हा ते रानातले काम आले की आपापच काही ना काय होतंय, मनका मोडतोय, हात मोडतोय, पाय मोडतोय, डोकं दुखतय, पोट दुखतय, अंग दुखतय, हे मला सगळं कळालंय.
हे तुझ्या मायने अगोदर बोलायला शिकवलेलं आहे, पुढचं पुढचं बोलायला शिकवलेलं आहे तुला.
बरोबर आहे ना, मला माहिती.
हा त्या उडता पक्षी कसा असतो, एका चढी एक उडतो, तसं तुला पुढचं बोलायला शिकवलंय.
हा
आता काम कर तशी गुणाने माझ्याकडे बघू नको.
खायला आणून द्यायचं का काय घरातून?
आण जा,
लगेच हो भरत्यात, नाही कधी म्हणणार नाही.
मला काम करावं लागतं मग कना कना.
हा जा मग गुढीत तोडा, आणून देते डबा.
तुझ्यावारी काय बसून हाय वय मी? उडी तोडायला मला लावते उन्हाचं, तू बसती का घरी? मग आपलं काम तर चालू होतं ना.
काम करीत आहे का नाही?
काय काम करते?
ऐ गं,
चार फडके मारते शिकडं इकडं काम करी ती.
तुमच्या मनाने काय करू बरं आता?
उड्या मार टाना टाना.
लय नाही लागलं, जा रानात काम करायला. नाटकच आहेत आपले काही पण.
माझे नाटक येतं, तू घरात बसती का सावलेला आणि मला उन्हात आणाची लावती.
हा घरातले काम केलेत ना सगळे?
आता इथं माझ्या पायाचा किती जाळ उठलाय मला माहिती, तुला काय माहित आहे?
ते दरवेळेस आपल्या रानातले काम आले की काही ना काही होतं, ते मला ओळखून आले तर मला शिकवी जाऊ नका.
रानातलं काम मग काय तू करते का तुझ्या माईला आणती? मलाच करावं लागतंय ना.
आम्हालाच करायला होतात नवरा बायकोला.
दळण आणा, सगळं आणा, पाणी आणा, इथं घरातली घरात करते ना, आमच्या वर पाऊर करते तू.
मग घरातली घरात ते तुम्ही नाहीत ना करीत, ते तरी मी करते ना.
मी करू लागत नाही का तुला घरचं बी?
काय करू लागतात सकाळी उठून पाटच पळतात.
असं चरा चरा बोललेलं तोंड मला वाटतं मिरची भरावा ठासावा. एक तर पाय मोडून बसली माझा,
कटकीन बी मोडला नाही मग तरी म्हणलं असते जाईन.
माया कडकीने पाय मोडला म्हणले की तुझ्या झिंजेच्या चिंध्या करी ना आता,
मी काहीच म्हणत नाही बरं का, बडबड करू नका.
तुझ्या झिंज्या चिंध्या एकीकडे एकीकडे करून टाकीन.
सारखं माया पायावर येते, एकदम मोडलाय दुश्मनीन बसली इथं पुशीत काय काय निरमा टाकून.
निरमा सध्या टाकला नाही मी ह्याच्यात, उगाच काही बी बहाणे करायचे.
पाय उगाच घसरला का मग?
हा घसरीवलाय मनानी.
म्या घसरीलाय.
येता येता रानातून बघितलं असेल किती आलंय किती नाही काय करायला, त्याच्याने इथं असं.
अगं तू मनचीस अंगचीस लय शहाणी आहेस तू, अंगची शहाणी म्हणतात तुला.
हो बरं ना,
हा
बोलायला नाही तुमचा जीव जात पटकी.
मग माझ्या जीव गेला अगं तुझ्या हाताखाली कोण करीन होय ग?
हा
हा तू तर बा भिजली नाजूक घरात बसणारी, मला जावं लागतं गावात इकडं तिकडं,
बर, आपल्याला फिरण्याशिवाय दुसरं काय सून करीती घरातलं.
आणि मग ती फिरून बी आणावं लागतं ना. पण गावात जाऊन साखर आण, तेल आण, साबण आण, हे असा तुला नटरंगा नार करायला
काय नाटायचं आणतात व्हय तुम्ही मला? मनावरा घेतो सगळं, मनावरा घेतो.
आता सरत आणून द्यावं लागतंय. आणि इथं बसती चार फडके मारीत लोकांना पाडीत फरशी पुसणारी.
तू
नखाने फरशी तुया कुणी पुसली होती ग?
नगपाली सांडली तिथं काढायले.
होय नखाने अशी अशी खुरडीत बसली.
हा हा,
भरा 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 घ्यायचं पुसून. आतापर्यंत किती काम म्या उलथे पालथे केले असते.
तुमच्या त्या बडबडीने मला काम सगळं सुधारणा गेलं.
सुधरणा गेलंय काम तुला.
मला पुसायचंच नाही बरं, येईन स्वतः पुशीन ते माणूस तुमचा लेक.
कोणचा तुला काय लाज वाटते का? हो त्या बादली पशी तू खाटावर येऊन बसू नको. माझ्या माया पाय मोडलास, माया मस्तकात बसलीस.
गोडी सांगते, पाय मोडला नाही पाय आता माझ्या हाताकडे नाही म्हणलं तरी पाय मोडून टाकीन. बडबड करू नका.
मोड बर पाय तू मोड.
काय झालंय आणि काय नाही मला.
तू म्हणती पाय मोडून टाकीन बादरीन, खरंच तू मोडून दाखव बर पाय.
मग मोडलाय का पाय? म्हणलंय नुसतं,
तू आता काय बोलली पाय मोडीन म्हणून?
म्हणलंय अहो आता नुसतं म्हणलंय.
तू म्हणली पण तुझं काय भरवसा, म्हणली उद्या मोडून टाकशील तू.
मी त्या दिवशी तुम्हाला म्हणलं तुमच्या झोपीत दगड घालीन का, घातला का मी सांगा?
आज तुला दगड डोक्यात घालाय पाच काज पाहिजेत ह्या शारदाबाईला दगड हाणायला.
तुम्ही लय टाटा बोलू नका, मी खरंच तुमच्या डोक्यात दगड घालीन.
आणजा दगड बर, आणजा घाल बर तू डोक्यात दगड घाल, माया पाय मोड. काय काय करायचं तुला करूनच घे बरं, तुझी तरी हवस पूर्ण कर.
मग नाटक करी जाऊ नका ना, हे काय सगळं अंग हालत आहे आणि पुन्हा म्हणतात की पाय मोडलाय.
मग दुखत आहे की ग? नाही हालत. अरे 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 देवा, लय पाय मोडलाय.
काय म्हातारीच्या अंगात नाटक.
अगो बाई मी म्हातारी आहे काय तवा?
आता नातरुंड बी होईन काय दिवसांनी, तरी म्हातारी नाही म्हणा.
मी म्हातारी आहे काय?
नाही हा म्हणत होते गावातले माणसं.
म्हातारी असन तुझी माय, मी चांगली. तुझी माईच म्हातारी असन, तुझी माय म्हातारी आहे, मी चांगली आहे अजून. मला म्हातारी म्हणत जाऊ नको.
नवतरण्या जाण आहेत.
हा
मामाच कस काय म्हातारे झाले तेच कळा ना मला.
मी चांगली आहे, तुझी माय म्हातारी आहे, तसलं मला बोलायचं नाही अजिबात. मी माझ्या घरापुरतं घर सांभाळाय सगळी जिताली तिथं आई, तो सगळं वाटुळं चालवले.
काय वाटलं केलं मी?
मग काय आहे, कवा बी मला पाडायचं बघतीस, कवा काट टाकतीस, कवा काय कुठं ठेवतीस, माझ्या अंगावर पडावं म्हणून. तुला सासू नकोय घरात.
नकोच मला पहिली, पण इथं भुरा येऊस तर बी मी पुसणार नाही आता, मला असं वाटतं.
तुला निमित्तच पाहिजे होत.
भुरा जरी आला ना इथं तरी बी काय करणार नाही काय.
दना दना पाण्याने धुवायचं तर बसली कापड मारीत तिथं.
अयो दाना दाना पाण्याने जर धुतला असतं तर डोकंच फोडून बसला असता तुम्ही.
कोण म्हणजे तुला पाण्यावर निरमा टाकायचा होता काय मग?
मग पडला असत,
काय मग तसलं टंग टंग करू नकोस.
पडला असता तर पडला असता.
मग तसलं टंग माय बापाने काय वळण लावलं का नाही कुणास ठाऊक.
सासूला मारून टाकायचं,
सासूला मार बर तू.
सासूची सेवा करायची. आता नीट ऐका जाऊ तुम्ही, तुम्ही मग बिन कामाचं.
अगं किती पलटून बोलते ग दोन तोंडाच्या गांडुळावानी.
ते गांडूळच येतंय बाया जावा तावा मध्ये कसलं असतंय.
पलटते का नाही तू?
सेवा करायची सांगितलं होतं म्हणून तर फरची पुसत होते. माझी सासू तिकडून येईन आणि
ती सेवा असती काय? सासू दिसली की निरमा टाकून द्यायचा.
कोणी टाकलाय म्हणा, कोणाला काम नव्हतं.
सासू दिसली की निरमा टाकून दिला सर मी पडले, माया पाय मोडलाय, दवाखान्यात न्यायचं नाही, काय बघायचं नाही, औषध गोळ्या नाही, पण दुसरं डोकं लावी ती.
कसा असं मोडला
अरे अगं बाया बाया जास्त फिरवी ती काय दुश्मनीन. अरे रामा रामा रामा.
दाखवा इकडं, मोडी ते चांगला.
अयो नको बाई, तुझा काय भरवसा. ते बा किती वाकडा करती गय.
अहो मोडी ते ना,
मोडी ती म्हणजे खरं खरं मोडती का काय?
खरं खरं मोडलं तर लय
अरे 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 देवा, हे दुश्मनी पाय मोडून टाकते माझ्या पारच.
बघा नीट झाला, 5च मिनिटात नीट गेला पाय तुमच्या सुनाने. आपण दोघींनी आता उडीत काढायला जायचं, पाय नीट झाला.
जा तुपली उडीत काढाय मला नाही ती, त्याच्यासाठी पाय माझा असा असा फिरवीत होतीस तू आणि नीट झाला मग नीट नाही झाला. माझी येत ना मला, माझ्या अजून येत ना होत्या, तुला काय माहिती उडीत काढाय दोघी जण जाऊ. जा तू, मी नसते येत, मला करून दे आराम आता.
लय टाटा चला येईल,
लंगत आहे की अजून तुला कसं दिसेना.
नाटकच नाही तरी बी लय मोठे.